लाडली बहिन योजनेचं काम पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः यावल तालुक्यामध्ये चांगले गतीने चालू आहे याच्यामध्ये चा विभिन्न प्रकारची शिथिलता शासनाने दिलेला आहे त्याच्यामध्ये यदि आपल्याकडे डोमिसाईल या जन्माच्या दाखिला नसेल तर पंधरा वर्ष जुनं राशन कार्ड पण या ठिकाणी चालतो आहे याच्याशिवाय माझी एक फक्त विनंती आहे की यदी आपल्याला संजय गांधी या इंदिरा गांधी पेन्शन या इतर प्रकारचे राष्ट्रीय सामाजिक सुरक्षा योजना अंतर्गत कुठलाही लाभ मिळत असेल तो आपण दुबार लाभसाठी पात्र नाही तो आपण अर्ज नाही केला तरी चालेल परंतु ज्या ज्या लोकांना याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा लाभ मिळत नसेल आणि आपल्या कुटुंबाकडे केसरी अथवा पिवळे राशन कार्ड येते असेल आपण या योजनेसाठी नक्की अर्ज करावा या अर्ज च्या आधारावर आपल्याला लवकरात लवकर पंधरा रुपये दरमहा मिळणं सुरू होणार आहे माझी सर्वांना विनंती आहे की आपण अर्ज करावा अर्ज करण्यासाठी सर्व सी एस सी सेंटर्स सेतू केंद्र या सगळ्या ठिकाणी जिल्हाभरात कार्यरत आहे जिल्ह्याचे जी आपण आकडे म्हटलं तर जवळपास आ दोन हजार आठसो ठिकाणी हे आपले सी एस सी सेंटर्स आहे प्रत्येक गावामध्ये साधारणतः काय गावं म्हणजे अति अत्यंत लहान गावात नसेल परंतु प्रत्येक मोठे ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायतमध्ये ग्राम या केंद्र आहे आशा वर्कर आणि अंगणवाडी कार्यकर्त्याला आपण विनंती केलं आहे की आपण महिलांना सांगू त्या योजनेसाठी आपण याला जा जनजागृती करावा आणि माझी सर्व महिलांना विनंती आहे की या योजनेचा आपण नक्की लाभ घ्यावा आणि आपला जो पंधरा सो रुपये हक्काच्या रक्कम आहे ते आपण नक्की याचा फायदा घ्यावा